हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. आज आहे दिवाळी, त्या दिवाळीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आजपर्यंत मी कधीच पाच वाजता उठलेली नाही आहे, पण आज मी पाच वाजता उठलेली आहे, कारण की सर्दीने मला परेशान करून सोडलं आहे. पाच वाजतापासून उठलेली आहे. एक तास कसा तरी मी झोप येईल झोप येईल असं करून काढला. त्यानंतर शेवटी मी सहा वाजता उठलीच, कारण सर्दी मला ही नाकाने श्वास घेऊच देत नव्हती. सहा वाजता उठली, किचनमध्ये आली. सर्वात आधी माझ्यासाठी एक ग्लास कोमट पाणी केलं. जो काळा मी बनवत असते तो जो दोन तीन दिवस मी बंद केला, कारण की एवढे पिंपल्स आले चेहऱ्यावर जे अजिबातही चांगले दिसत नाहीये. रात्री एक तर साडेबारा वाजता झोपली आणि एक सकाळपासून झोप नाही, त्यामुळे इथे माझं डोकं जड झालेलं. रोजप्रमाणे न चुकता चारही रूमामधला कचरा आणि अंगणातला कचरा काढून घेतला, पाणी टाकलं. त्यासोबतच न येणारी रांगोळीसुद्धा आज काढून घेतली, कारण की खूप दिवसापासून मनात ठरवलं होतं की दिवाळीच्या दिवशी छानशी अशी रांगोळी मी बनवणारच. संध्याकाळी याहीपेक्षा चांगली मी रांगोळी काढली, ते तुम्हाला दिसेलच. आज कुठून दिवस निघाला काय माहीत, आज जाऊ सुद्धा सात वाजता उठले. हळूहळू घरातले सर्वच उठले. माझी मेहंदी रंगली नाही, तुमचं प्रेम नाही माझ्यावर.
तिकडे गेल्या पलंगावरती ते पोरगीला लोळते, तिला बाजूला केलं ते.
माझी मेहंदी रंगली नाही, तुमचं प्रेम नाही माझ्यावर. गप्प बसा तुम्ही आता. कधी कधी नवरा बायकोमध्ये भांडण व्हायला एक चिनगी काफी असते, जशी की ही मेहंदी. पण आज दिवाळी होती म्हणून जरा वाचलं काम. त्यानंतर घेतली माझी सकाळची चाय. आणले फटाके? कुठे आहे तू? तर हेच घेऊन आला, फटाके कुठे आहेत? झालं, कालपासून रडलं पडलं फटाक्यांसाठी नाही. सकाळी सर्वजण उठल्यानंतर त्यांचं पहिलं लक्ष असतं तर ते म्हणजे किचनमध्ये काय सुरू आहे काय नाही, आज काय बनवणार आहे ते म्हणण्याआधी त्यांच्या पुढे हजर ठेवावं लागतं. मग मी पण जास्त काही डोकं लढवलं नाही, पटकन पोहे बनवून घेतले. बापरे, एवढे कमी झाले का हे? वा रे, कमी झाले पण खरंच यावर्षी. गेल्या वर्षी खूप आणले होते, पण तरी हे खूप झाले तुझ्या मानाने. काहीच नाही, खूप झाले. हे पण धुवून घे ना. मी कशाला धू? कोणताही सण असू द्या, पण जाऊचे खेटे घेतल्याशिवाय दिवस जाणारच नाही. बिट्टू तर घोडे बेचून इथे झोपलेली आहे आणि पप्पा मोबाईल बघत आहे. बिट्टूला पण आता माझी मेहंदी बघून मेहंदी काढ. अरे बिट्टू थांब ना, थांब.
तुझी हाताला मेहंदी लागली.
हो
तू चिपकत आहे माझ्या हाताला मेहंदी.
काय होत आहे?
किती किती
गुदी गुदी. अगं थांब, स्ट्रेट ठेव असे हात. बघ सर्वीकडे मेहंदी मेहंदी लावून घेते. स्ट्रेट ठेव असे, स्ट्रेट ठेव. हा अरे असे ठेव ना, स्ट्रेट ठेव. मी व्यवस्थित लावते, तू स्ट्रेट ठेव तुझा हात. काय झालं?
किती किती
गुदी गुदी होत आहे,
किती किती
गुदी गुदी होत आहे. अरे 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 असं काढू मागे.
काय ना?
बिट्टू आज एवढी उशिरा उठली.
हे बघ
हे बघ, काय बघ, मेहंदी बघ, मेहंदी, मांदी नाही मेहंदी.
मांडी.
वाव किती छान दिसत आहे. आता मोडायची नाही, फॅन खाली बस. हा जाऊन थोडा वेळ, मग ती थोड्या वेळाने रंगते मग छान लाल लाल.
वा, तुझं तर छान म्हणलं ग.
हो माझं ना छान आलंय ना कलर, तसं तुझ्या पण मेहंदीला येणार. तू थोडा वेळ राहू दे फक्त, फॅन खाली बस हात घेऊन. बिट्टू खेळण्यामध्ये व्यस्त होती तोपर्यंत मी तोरण बनवून घेतलं आणि साईड साईडला ते छोटे छोटे नवीन तोरण आणले ते सुद्धा लावून घेतले. किती छान दिसत आहेत ना. लगे हात फोर व्हीलरसाठी पण एक हार बनवून घेतला आणि रात्रीच्या पूजेसाठी पण हार बनवून घेतले. आज तशी तर मी खूप खुश होती, कारण की खूप दिवसाची माझी तयारी सुरू होती दिवाळीची आणि नेमकं सर्व माझ्या मनासारखं होत होतं. बघ इकडे, इकडे बघ, टिकली पण लावली आहे बाई, टिकली सर्व लावून दिलंय मी तुला. मटका बाई, मटका बाई, टिकली लावली का नाही?
रूम मध्ये कोण आहे?
हॅपी दिवाळी बोल पिल्लू.
Happy Diwali.
इकडे बघ माझ्याकडे, बोल hi friends, happy Diwali.
Hi friend. Happy Diwali.
अरे वा.
हनी मम्मी तुला माहिती
किचनमध्ये जाऊबाईने सुरुवात केली चिवडा बनवायला. आठ दिवसापासून मागे लागली, पण ड्युटीमुळे त्यांचं पण होत नव्हतं. पण आज त्यांनी साप्ताहिक घेतली होती, त्यामुळे त्या घरी होत्या. मग त्यांनी चिवडा बनवून घेतला. आणि आज आर्यनला सुद्धा खूप कामाला लावलं आम्ही, ही वस्तू आण ती वस्तू आण, कारण की आज बनवायचं होतं पनीर आणि शेवची भाजी. काय झालं बिट्टू, काय झालं?
घाबरत आहे.
मला नाही तुला.
अरे बघ काहीच नाही होत बघ.
काहीच नाही होत. तूच तर भीत आहेस.
नाही
काहीच नाही घे.
थांब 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 थांब. अरे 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 किती घाबरट आहे बिट्टू, प्रत्येक गोष्टीसाठी घाबरते. हा बघ,
नाही.
अरे हे बघ, अरे थांब तरी बघ ना. अरे मी दाबलं पण नाही बटन, तू घाबरते आधीच.
माझा त्याला माझा त्याला हो.
हा दादाला मारू मग तू बघ तरी मी दादाला कसं मारते. बघ बघ वर बघ ना.
एवढं घाबरायला लागते.
नको मारू.
क्या
अरे
खतम. बघू
लागला चेहऱ्याला.
आता खतम झाली तर दे म्हणते मला, दे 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 दे.
दे आता दे, हे खतम झालेली दे दे आरू संपलेली दे दे. अशी खेळते ना तू साधीवाली, आवाजवाली नको ना तुला, आवाजवाला नको ना, दे रे आरू दे दे, काही नाही त्याच्यामध्ये घे आता तरी घे घे आता वाजा उड़ा दो बंदूक से.
आता काहीच नाही होत.
किस पे लगाओगी निशाना?
कोणाला? स्वतःला.
ए नोज मध्ये निशाणा. आज तू घाबरली का बिट्टू? हा घाबरायचं नाही, स्ट्रॉंग बनायचं. तू तर म्हणते मी खूप स्ट्रॉंग आहे.
नाही.
काही स्ट्रॉंग नाहीये.
स्ट्रॉंग तर टाय टाय फुस हो गया इधर, आपका स्ट्रॉंगनेस यही पे फुस हो गया. झारू दादाला बंदूक दाखव म्हणा. माझ्याशी गप मा काय ना माझ्याशी लपडा करायचं नाही, नाहीतर टिशक्या टिशक्या.
बिगी बिगी
बिडी पिणार ती. हे बघ अशी असते ते, बघ ना.
मुझे छोड़ दो.
मम्मी इकडे बघता.
टाय टाय हाँ मुझे छोड़ दो दोनों बच्चे, मेरे पास फटाके मत लाओ. काय यार ओय,
मला वाटलं लागलंच नाही का, बघ आता फुटते कसं.
आमच्या वेळेस सर्वात बेस्ट फटाके टिकली,
ते पण बंदूक नसायची, दगडावर दगड ठेवून
दगड घेऊन ठस ठस ठेचायचे आणि आनंद घ्यायचा.
आनंद घ्यायचा.
आणि ते सापाची गोळी असायची, त्याला आग लावायची, साप निघायचा त्याच्यामधून. हो आरू वाजू नको बिट्टू, वाजू नको, घाबरत आहे रे आरू, फोडू नको फटाके.
हो.
हो नाच धन्नो.
नाच धन्नो नाच.
बस मम्मी.
ही माझ्याच मागे लागली, मलाच बंदूक घेऊन मारायला. मोठ्या स्लाइस मध्ये पनीर कट केलं, कारण की आज हैदराबादी पनीर बनवणार होती.
दो तीन फ्रेंड.
अजून एक काम चिवड्याचं सुरू आहे. आमची बच्चे पार्टी खेळत आहे मस्त फ्रॉक घालून. ठसका ठसका करून ठेवलाय बाईने बनवत. चल बनव बरं. सगळा चिवडाच सुरू आहे का मागापासून? चिवडाच काही बने ना तुझा. काय सांगितलं तुम्हाला? हे घे खलबत्ता, काढू का ठेचून तुला? हळद टाक थोडी, हळद हळद.
आहे.
यांची इकडे मारपीट सुरू झाली. का रे काय झालं?
फटाके ठेवले बॉक्स दिए.
काय झालं यांचं?
इथं आपण फटाके टाकतो.
हो बापरे,
सर्व फटाके आले.
किचनमधलं काम सोडून मी जरा गेली होती रूममध्ये, कारण मीनून एवढा ठसका करून ठेवलाय मिरच्या भाजून की डायरेक्ट मी पडूनच गेली इथून. किचन बघू शकताय किती सुंदररित्या सुंदर सुंदर दिसते. नुसता पसारा. पहिला तुम्ही बनवून घेतली हैदराबादी पनीरची भाजी, आता बनवणार आहे शेवभाजी. जशी मी उठली आणि माझ्या नंतरच जाऊ तसं आम्ही नुसता किचनमध्ये होतो साधारणतः सात वाजेपर्यंत, कारण की आजचा खास मेनू होता पुरी, भजे, खीर, वडे, हैदराबादी पनीर, शेवभाजी आणि त्यात या चिवड्याचा कार्यक्रम आम्ही आजमध्येच केला. सकाळी ढगाळ वातावरण होतं, पण दुपारी बाहेर आली तर पावसाची सुरुवात. बराच वेळ पाऊस पडला, साधारणतः अर्धा तास एक ठोक पडला. तू काय बघतेस?
बेबी.
बेबी नाही आहे ती, तू आहेस.
मी बेबी, रोली बेबी.
हा, रोली बेबी आहे ती.
आता मम्मीच्या फोन दे.
आता मम्मीचा फोटो बघते.
यस.
कायच आम्हाला आवडते काय माहिती फोटो बघणं. तर मग आता आमचं जेवण सुरू आहे. शेवभाजी, पनीरची भाजी, टोमॅटो चटणी.
वेनमणी शिखम पदम समांदी आदि नामे सुखी चाचा आणि नदारा वेनमणी शिखम पदम समांदी आदि नामे मुसा वादा वेनमणी शिखा पदम तवा
अधिन्नदारा अधिन्नदारा मुसा मुसा.
पूर्ण मिक्स झाली दोन्ही भाजी माझ्या आता.
आदि.
आणि पनीर.
कोण आहे ही?
रोली.
हा, रोली आहे.
रोली बेबी.
टमीमध्ये रोली बेबी आहे.
आता इकडे बसणं जेवूया ना.
का आता गजरा आणायला जाणार होते ना?
काय आता जेवू द्या जरा. एवढं ताप समोर आल्यावर काय काय करणार?
अच्छा अच्छा, मी तेच म्हटलं. आज घरातली कामं एवढी होती त्यामुळे सासूबाईला पण कामाला लावलं. त्यांनी पीठ मळून दिलं, जाऊनी भांडी घासले आणि मी भज्यांची आणि खिरीची तयारी करते. इथे बिट्टू
पायातल्या गोटीचा फरक डोक्यात पडते का?
नाही ना, खरंच ना, उभी राहून राहून माझ्या पायातली गोटी सटकली. हो अगं खरंच ना, तू हसत आहेस.
आणखी संध्याकाळ होते तुझ्या डोक्यातली गोटी सटकेल.
अरे सकाळपासून उठलोय आम्ही, सकाळपासून. आता किती वाजले? चार वाजले. अजून किती कामं बाकी असतील आमचे? अजून आमचं तळण बाकी आहे, चपात्या बाकी आहेत, अजून आता मी वड्यांचंही लाट
ते चिवडाच मध्ये आणला आज, चिवडा बनवायचा
म्हणून तुला म्हणत होती मी की लवकर कर.
नाही, तुला आजच पाहिजे होता, उद्या केला असता, झालं होतं ना.
हा नाही, उद्या केलं तर एवढंच करून टाक.
सर्व भाजभूज केलं होतं, तेवढंच राहिलं होतं पोह्यांचं.
आता राहिलेत मुंगाचे वडे, बेसनाचे भजी.
एवढा मोठा चिवडा करायला लावला तिने मला.
आता सर्व बॅटर मीला तयार करून देत आहे, ही तळण काढेल. आणि मेन म्हणजे बाहेर अंगणात पाणी टाका, रांगोळी काढा आणि सर्वात मेन म्हणजे इथे पूजेची तयारी करा.
कोणी दुसरं येणार आहे का? अरे पडलं पडलं.
कोणी तर येणार नाहीये. मेकअप कधी करायचा?
ठीक आहे ना मग. तू पहिलं कामाकडे कॉन्सन्ट्रेट कर.
सकाळपासून उठली तेच काम आहे. सहा वाजतापासून उठली तर हेच सुरू आहे. सहा वाजतापासून अजून बसली नाही, जेवायला बसली असेल बस तेवढंच. वड्यांचं भज्याचं बॅटर झाल्यानंतर जाऊला किचन पण साफ करून दिलं, कारण की त्या पण भरपूर कामं करत आहे सकाळपासून उठल्या तेव्हापासून. कसं आहे, एक काम तिने एक काम आपण, असं केलं तर अजिबात काम आठवत नाही आणि सर्वांनी मिळून मदत केली तर काम लवकर पण होईल. तू मार पाणी, मी जाते चहा प्यायला. आणि टाकणं सुरू होतं, मलाच ओलं करून टाकलं बिट्टूने.
अरे बापरे,
थक गई हो.
शब्द नाही माझ्याकडे.
खरं तर कामं एवढी होती की तो चहा सुद्धा आज जात नव्हता. साधारणतः आता पाच वाजले होते. पाच वाजले म्हटलं बाहेर झाडू वगैरे मारला, पाणी मारून घेतलं, कारण तयारी करायची होती रांगोळीची. ही छानशी मी रांगोळी काढली. तुम्हाला सांगितलेलंच की मी आज खूप मनात ठरवलं होतं की आज मला एक छानशी रांगोळी बनवायचीच आहे. कशी झाली रांगोळी नक्की सांग. भजे वडे. मेकअप कर, करुनी मेकअप, नेसुनी साडी आणि बोला हॅपी दिवाळी. अशी छोटीशी पूजा मी मांडून घेतली आणि दरवाजाजवळ पण छोटीशी डिझाईन बनवली. एक्सरसाइज.
अरे बापरे, खूपच दुखत आहे ना माझे हे, खूप दुखत आहे.
पुऱ्या पण झाल्या का?
झालं पुऱ्या, चीज झालं, सर्व झालं, बस आता.
चिप्स पण झाल्या का? चला आता मेकअप करा.
आता चपात्या का टाकते.
नाही काहीच नाही केलं ना मी.
केलं रे तिने.
सकाळ उठली इथे गोट्या खेळत आहे सकाळपासून. हो आता काय बोलू पुढे. मी दिवे लावून घेतले, किती छान वाटत होतं नाही एवढे दिवे लावले. आणि बाहेर तर त्याहीपेक्षा छान वाटत होतं, सर्वांकडे दिवे, लाईट, लाईटिंग. मग मी लागली माझ्या मेकअपला. आज मी ठरवलं होतं दसऱ्याला मी अजिबातच मेकअप केला नाही, यावेळेस मी फुल मेकअप करणार. कोणी मला म्हटलं जास्त झाला तरी चालेल, पण आज मी खूप मेकअप करणार. आरू आज खूप खुश आहे कारण मम्मी घरी आहे ना दिवाळीसाठी. आरू खूप खुश आहेस ना? तू खुश नाही आहेस का? हा वहीच तर बोल रही मैं. आज मम्मी घरी आहे म्हणजे मी घरी असते तर खुश नसतं. मेरा लड़का नहीं है तू अब आज से,
ओके चलेगा.
तुझे त्याग दिए मैंने.
किती चालू आहे त्याचं. मम्मी तुझं घर नाही तिथे बघ, मी काहीच नाही, कपडे नाही घालणार, असं नाही करणार.
बरोबर आहे, दसऱ्यालाही नव्हती.
दसऱ्याला तसंच झालं.
मम्मा घालते नऊवारी. मग काय जाऊच्या रूममध्ये आली आणि दोघींनी सुरुवात केली मेकअपची. पहिला तर मी बांगड्या घातल्या, त्यानंतर मेकअपमध्ये एवढी गुंग झाली की शूट करायचा सुद्धा विसरून गेली. खूप छानशी अशी तयारी केली जाऊने पण आणि मी पण. माझी बिट्टू तर बिना मेकअपचीच क्यूट दिसते आज नऊवारीमध्ये आणि गजरा. तसं तर मला डेकोरेशनचं कुठलंच काम जमत नाही, पण थोडीफार कशी तरी मी पूजेची तयारी केली. कशी वाटली?
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. हा
इथे दिलं का तुम्ही? इथे घालून देऊन दिलं असं.
सर्वांचा ग्रुपमध्ये काढा नाही इकडे.
ते झाल्यानंतर पेढे वगैरे खाल्ले, ग्रुप फोटो काढले. फटाके फोडूया, चल ये, चल सुरसुंडी लावूया, चल ये ये.
पेटते.
सर्व माझ्या मनासारखं झालं, पण शेवटी शेवटी अजिबातही माझ्या मनासारखं झालं नाही. ते म्हणजे की सुरसुरसुंडी पेट्या पेटत नव्हती. यावर्षीची दिवाळी माझी खरंच खूप स्पेशल झाली. व्हायला का नको, कारण मी एवढी मेहनत जी घेतली. एकतर माझा नवरा व्हिडिओ काढायला तयार होत नाही, कसा तरी माझ्यासोबत व्हिडिओ काढायला तयार झाला. त्यात या झाडाने, म्हणजे हा जो फटाका आहे त्याला आमच्याकडे झाड म्हणतात, याने आमच्यासोबत दगा केली. असं म्हणा ना, एका प्रकारे माझं नशीबच खरंच खूप फुटकं आहे. भिजलं ते. ते झाड तर काही पेटलं नाही. मग इथे आम्ही सुरसुंडीसोबतच छोटासा व्हिडिओ बनवून घेतला. एवढं परफेक्ट लुक झालं, त्यानंतर एक व्हिडिओ बनवला नाही, मग हे तर शक्यच नाही. लसूण फटाके फुसकी, अरे फुटला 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 फुटला. कुठे फोडत आहे? ये इथे. असं सुरसुंडी लाव ना, सुरसुंडी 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 नाही लावायची आहे, लाव ना, घाबरू नये, मी आहे ना. हा मी आहे ना. बघायचं बाहेर जाऊन, बाहेर जाऊन बघायचं. आणि जर तुम्ही लावा सुरसुंडी.
चक्रपाणी फुसके आणले वाटते त्यानं.
सर्व फुसके आहेत ते, झाडं पण फुसके निघाले.
कुठून आणले काय माहित.
आयटम बॉम्ब कोण फोडणार आहे?
हातातच फुटलं माझ्या हे. मी
हे आयटम बॉम्ब कोण फोडणार आहे?
तो आर्याच फुटणार आहे.
तू फोडणार आहेस?
इथं लावायला पाहिजे पण हे कुठे?
लसूण फटाके
हे काहीच कामाचं नाही आणलं तुम्ही. हे वाला हे.
हे इकडे हो, पुढे हो,
गाड्या आहेत ना.
मागे हो जरा.
हा.
मग इथे माझ्या मिस्टरांना म्हटलं तुम्ही तर व्हिडिओमध्ये येत नाही, नाही निदान आमचा व्हिडिओ तरी बनवा. मग हा छोटासा व्हिडिओ त्यांनी बनवला, त्यासोबत आम्ही मस्ती केली, खूप छान वाटलं. तर अशी आमची दिवाळी छान सेलिब्रेट झाली. मटकूबाई तर फटाक्यांना खूप घाबरत होती, मग तिचा एक छोटासा व्हिडिओच बनवून घेतला. नाही निदान म्हटलं व्हिडिओ तरी बनवून घे. पाऊस आला पाऊस. माझी पेट पूजा करायला दहा वाजले होते. आज पूर्ण प्लेट भरलेली होती. सुरुवातीला थोडा थोडा पाऊस होता, नंतर जोरात यायला सुरुवात झाली. जाऊला तर जेवण करायला अकरा वाजले होते. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.